नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आत्तापासून ज्या वेळेला हा व्हिडिओ अपलोड करतोय, इथून पुढे उद्याचे व्हिडिओ येण्याआधी तुमच्याकडे कालावधी असेल हे टार्गेट पूर्ण करण्यासाठी, तर कुठले पॉईंट्स करायचे ते टार्गेटच्या माध्यमातून आपण जे आहे ते डेली डिस्कस करत असतो. त्यासाठी तुम्ही नक्कीच आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून सर्वांनी ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तर हे टार्गेट कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस साठी आणि प्लस जे कोणी दोन हजार पंचवीस मध्ये प्रिपरेशन करतात त्यांच्यासाठी हे टार्गेट सिरीज आहे. प्लस आपल्या चॅनलवरती आपण ह्या टार्गेटनुसार जे आहे आपण व्हिडिओ सुद्धा अपलोड करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मात्र ते आपण step by step video upload करणार आहे. ते तुम्ही व्हिडिओ बघितले मात्र ते दोन हजार पंचवीस साठी असेल, त्यासाठी तिथे सुद्धा तुम्हाला त्याची मदतच होणार आहे. मात्र आत्ता जे दोन हजार चोवीसला जे कोणी कंबाईनचे पूर्वपरीक्षा देणार असेल त्यांनी गांभीर्यपूर्वक हे टार्गेट जे आहे ते सर्वांनी नक्कीच फॉलो करण्याचा प्रयत्न जो आहे तो तुम्ही करायचा आहे. ठीक आहे. आता यासोबत जर तुम्हाला जे के टुडेच्या पी डी एफ जर अवेलेबल ज्या जर तुम्हाला हव्या असतील तर त्याचे लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये अपलोड उपलब्ध करून दिलेले आहे. तिथून तुम्ही नक्कीच जे आहे त्या पी डी एफ जे आहे ते घेऊ शकता. जानेवारी दोन हजार तेवीस पासून जवळपास जुलै दोन हजार चोवीस पर्यंतच्या पी डी एफ जे आहेत ते आपल्याकडे उपलब्ध आहेत मराठीमध्ये. ठीक आहे, मराठीमध्ये या सगळ्या पी डी एफ उपलब्ध आहेत, तुम्ही नक्कीच घ्या. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा सोर्स आहे आणि तो सुद्धा आपण टार्गेटमध्ये वापरतोय. यासोबतच सिम्प्लिफाईडची एमसीक्यूची पीडीएफ राष्ट्रीय घडामोडी या चॅप्टरची सहा महिन्याची जी एमसीक्यूची पीडीएफ आहे ती सुद्धा उपलब्ध आहे आणि याच्यावरती आपले व्हिडिओ लेक्चर सुद्धा चालू आहेत. तर ते व्हिडिओ लेक्चर सुद्धा जरी बघितले तरी सुद्धा तुमची ओझणी होणार आहे. मात्र ज्यांना कुणाला प्रिंटआउट करून जर वाचायचे असतील, ज्यांना कुणाला वेळ घालवायचा नसेल व्हिडिओ पाहण्यामध्ये, तर तुम्ही हे पीडीएफ जी आहे ती सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर बघा, आतापर्यंत आपले चालू घडामोडीचे जे काही चॅप्टर झालेले असेल त्यांची ही लिस्ट आहे. सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि अंक तेहतीस मधून आपण कोणते चॅप्टर केलेले आहेत पूर्ण? राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान आणि तंत्रज्ञान हे चॅप्टर आपण संपवलेले आहेत सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि तेहतीस मधून. जे कोणी टार्गेट पहिल्यापासून फॉलो करत असेल त्यांना माहित असेल. आणि आता आपलं नववा आपलं चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे अंतरिक्ष घडामोडी. तसंच परिक्रमाच्या फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस या मासिकातून जागतिक घडामोडी, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी हे तीन चॅप्टर जे आहेत ते संपवलेले आहेत फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस मधले. आणि आता आपला चौथा चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. आणि जे के टुडेचे तुम्हाला सांगितलेलं आहे की डेली पंचवीस ते तीस प्रश्न तुम्हाला न चुकता वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. तर जे के टुडेच्या एमसीक्यूची पीडीएफ ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथून तुम्ही या पीडीएफ घेऊ शकता. आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण वेळ आपल्याकडे अतिशय कमी जो आहे हा उरलेला आहे. समजा तीन महिन्यातच जर कंबाईनची प्रिलिम झाली चोवीसची, तर तुमच्याकडे फक्त नव्वद दिवस राहतील आणि नव्वद तास तुमच्याकडे असेल, कारण कमीत कमी आपल्याला एक तास तरी करंट अफेअर्सची प्रिपरेशन करायचीच आहे आणि जवळपास दीड वर्षाचं करंट अफेअर्स आपल्याला करून जायचं आहे. त्याच्यामुळं कुणीही गाफील न राहता टार्गेट मनापासून सिरियसली फॉलो करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. एक्झाम जर तोंडावर आल्यानंतर जर तुम्ही टार्गेट फॉलो करायला गेला तर सिलेबस तुम्हाला फार मोठा वाटू शकतो. त्याच्यामुळे चॅनलशी कनेक्टेड राहा. त्यासाठी तुम्हाला आधीपासून सांगतो, चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल.
तर बघा, टार्गेटचा कालावधी आहे आपला एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा. ह्याच्यामध्ये काय संपवायचं आहे, जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या ज्या काही सहा महिन्याच्या चालू घडामोडी आहेत त्या तो आपल्याला संपवायच्या आहेत. यासाठी आपण सोर्सेस कोणते वापरतोय, सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीसवा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या आपण पीडीएफ यासाठी वापरतोय. दररोज कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त दीड ते दोन तास तुम्हाला करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी अभ्यास जो आहे हा करायचाच आहे, वेळ तुम्हाला द्यायचाच आहे, कंपल्सरी द्यायचा आहे. ठीक आहे, कारण हा जर विषय चांगला केला तर तुम्हाला तुमची प्रिलिम निघण्यामध्ये तुम्हाला नक्कीच हातभार जो आहे तो शंभर टक्के लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या विषयाकडे थोडंसं गंभीरपूर्वक सर्वांनी बघायचं आहे. आता बघा, आज <clears throat> तुम्हाला आता काय करायचं आहे, तर सिम्प्लिफाईडचा आता अंक तेहतीसवा घ्या, कारण बत्तीसवा आपण ऑलरेडी संपवलेला आहे. तर सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून ज्या काही अंतरिक्ष घडामोडी आहेत तर त्या आपल्याला वाचायच्या आहेत. आता बघा काय वाचायचं आहे तुम्हाला, तर अग्निबाण या रॉकेटची यशस्वी चाचणी, गोपी थोटाकुरा ठरले पहिले भारतीय अंतराळ पर्यटक, पी एस फोर इंजिनची यशस्वी चाचणी, आर्टेमिस करार, इस्रोचा स्टार्ट कार्यक्रम, लघुग्रहाला प्राध्यापक जयंत मूर्ती यांचे नाव, इस्रोद्वारे पुष्पकची यशस्वी चाचणी, शिवशक्ती नावाला मान्यता, विक्रम एकच्या दुसऱ्या टप्प्याची चाचणी, सुनीता विल्यम्स तिसऱ्यांदा अवकाशात. तर हे जे महत्वाचे जे पॉइंट्स आहेत ह्या सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये, म्हणजे मोठ्या म्हणजे आर्टिकल स्वरूपामध्ये आहे, तर डिटेलमध्ये क्लिअर केलेलं आहे. तर हे तुमचं टार्गेट राहील, हे तुम्हाला व्यवस्थित उद्याचा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत हे तुम्हाला सगळ्या गोष्टी वाचून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्या, मे दोन हजार चोवीसचं एप्रिलमधलं सगळं आपण संपवलेलं आहे मासिकातलं. आता परिक्रमाचं मे दोन हजार चोवीसचं मासिक विज्ञान तंत्रज्ञान नावाच्या चॅप्टरमध्ये हे तुम्हाला ह्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत ह्या तुम्हाला वाचायच्या आहेत करंट अफेअर्सच्या न्यूज. एक म्हणजे जगात प्रथमच डुक्कराच्या किडनीचे मानवात प्रत्यारोपण, सापाच्या विषाचा पुरवठा केल्याप्रकरणी सेलिब्रिटी अटक, कॉन्ट कॉटन कॅन्डीवर बंदी, गुगल डीप माइंडचे सीमा आणि alpha geometry, H five N one bird फ्लूचा पक्षी आणि वन्यजीवांना धोका, डब्ल्यू एच ओ तर्फे कोविनेटचे अनावरण, के स्टार कृत्रिम सूर्याने विक्रमी कालावधीसाठी शंभर दशलक्ष सेल्सिअस तापमान गाठले आणि एक राष्ट्र एक वेळेसाठी अणुघड्याळे. हे जे महत्वाचे पॉईंट्स आहेत मे दोन हजार चोवीसच्या परिक्रमाच्या मासिकामध्ये विज्ञान तंत्रज्ञानमध्ये, तर हे तुम्हाला व्यवस्थित आज वाचून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जे के टुडेच्या ज्या पीडीएफ आपल्या मराठीमध्ये उपलब्ध आहेत जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या, याच्यामधून न चुकता तुम्हाला दररोज पंचवीस ते तीस प्रश्न वाचायचे आहेत. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली पाहायला मिळेल, तिथून तुम्ही जाऊन ह्या नक्कीच पीडीएफ सर्वांनी घ्या, मराठीमध्ये उपलब्ध आहेत. ठीक आहे, आणि यामधून दररोज तुम्हाला न चुकता पंचवीस ते तीस प्रश्न वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. सिम्प्लिफाईड, जी के टुडे आणि परिक्रमाचे मासिक हे तीन सोर्सेस करंट अफेअर्सचे तुम्ही चांगले केले तर निश्चितपणे तुमचा करंट अफेअर्सचा स्कोअर हा तुम्हाला वाढलेला दिसेल. त्याच्यामुळे लवकरात लवकर पीडीएफ सर्वांनी घ्या आणि वाचायला लवकरात लवकर सुरुवात करा आणि टार्गेट सुद्धा सर्वांनी जे आहे ते न चुकता जे आहे ते फॉलो करायचं आहे. त्यासाठी नक्कीच आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला डेलीच्या डेली मिळून जाईल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. निश्चितपणे तुम्ही आपलं चॅनल जे आहे ते सर्वांशी शेअर करा, व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.